हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एक वाटी रव्यापासून संपूर्ण घरातल्यांसाठी झटपट नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही हा नाश्ता मुलांना अधेमध्ये केव्हाही बनवून देऊ शकतात किंवा टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकतात. एवढा हा सोपा आणि टेस्टी असा नाश्ता होतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी रवा घेतला आहे, जाड बारीक. जो रवा तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. आता एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी दही टाकून घेऊया आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. तर सर्व दही आपण टाकून घेतले. तुमच्याकडे ताक असेल तर ताकसुद्धा वापरू शकतात. आता आपण याच्यामध्ये एक वाटी पाणीसुद्धा टाकले. हे चांगलं आता मिक्स करून घेऊयात. तर रवा, दही आणि पाणी हे व्यवस्थित एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करायचे. याच्यामध्ये अजिबात दह्याच्या किंवा रव्याच्या गुठळ्या होता कामा नये. व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर चांगलं हे मिक्स केलेलं हे पहा. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिट असंच हे मुरण्यासाठी ठेवून देऊयात, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तर 5 मिनिटानंतर रवा चांगला मुरलेला आहे हे पहा. आता आपण हे मिक्सरवरती वाटून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून रवा टाकायचा आणि 1-2 चमचे पाणी टाकून हा रवा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. जर सगळंच एकदम बारीक करता येत असेल तर तुम्ही सर्व मिश्रण टाकून बारीक करू शकतात. मी ते अर्ध अर्ध करून बारीक करून घेणार आहे. तर जास्त पाणी टाकायचं नाही कारण रवा भिजलेला आहे. अगदी 2 चमचेच पाणी टाकायचं आहे. तर असं हे वाटून घ्यायचे. वाटताना पाणी कमी वापरायचं आहे. जर मिश्रण घट्ट वाटलं तर आपण नंतर पाणी याच्यामध्ये टाकू शकतो. अगोदरच पाणी जास्त झालं तर मिश्रण खूप पातळ होईल. हे मिश्रण आपल्याला खूप पातळ नको आहे, मीडियम अशी याची थिकनेस हवी आहे. तर दुसरंसुद्धा राहिलेले मिश्रण सर्व मी वाटून घेतले. तर हे पहा, तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मिश्रण आपलं परफेक्ट तयार आहे. तर आपण इथे या भांड्यामध्ये हा नाश्ता बनवून घेणार आहोत. तर 1.5 ग्लास पाणी टाकून त्याच्यामध्ये रिंग ठेवले, त्यात आपण गरम करण्यासाठी ठेवून देऊयात आणि ताटाला तेल लावून घेऊयात. तर तुम्ही केक टिनमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये असं ताटामध्ये बनवू शकतात किंवा कुकरच्या डब्यामध्ये बनवलं तरीसुद्धा चालेल. तर ताटाला इथे मी तेल लावून घेतले. ही सर्व प्रोसेस अगोदरच करून घ्यायची आहे. पाणीसुद्धा गरम करायला ठेवले आणि ताटालासुद्धा तेल लावून घेतले. आता आपण रव्याच्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारक्या जाडसर वाटून घेतलेत, म्हणजेच कुटून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता किंवा प्लेन बनवलं तरीसुद्धा चालेल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. तर असं बनवल्यामुळे खूप छान टेस्ट लागते या नाश्त्याची. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालेल.
तर मस्त हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला सोडा टाकायचा आहे. तर इथे मी 1 चमचा इनो टाकून घेते. इनो किंवा सोडा काहीही वापरू शकतात. सोडा टाकला तर खायचा सोडा पाव चमचा टाकून घ्या. 1 चमचा इनो टाकला आहे, 1 चमचा त्याच्यावर पाणी टाकून हा आपण इनो ॲक्टिवेट करून घेऊयात. व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच हे मिश्रण सर्व आपल्याला ताटामध्ये टाकून घ्यायचे. तर आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवले त्यात हे सर्व मिश्रण टाकून घेऊयात. त्यामुळे अगोदरच ताटाला तेल लावून ठेवायचं मिश्रणामध्ये इनो टाकण्याच्या अगोदर, म्हणजे घाई गडबड होत नाही आणि आपली रेसिपी नाश्ता परफेक्ट बनतो. नाहीतर नंतरही सर्व प्रोसेस करत बसलं तर इनो सर्व ॲक्टिवेट झालेला डिॲक्टिवेट होतो. त्यामुळे अगोदरच तेल लावून ठेवायचे आणि पाणीसुद्धा गरम करून घ्यायचे. सर्व मिश्रण ताटामध्ये टाकून घेतले. पाणीसुद्धा चांगलं खळखळून उकळलेलं आहे. तर असंच पाणी आपल्याला एकदम उकळी आलेले गरम करून घ्यायचे. आता हे ताट आपण त्यावर ठेवूया आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट हे आपण शिजवून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती 15 मिनिट हा नाश्ता शिजवून घ्यायचा. तर इथे परफेक्ट असं 15 मिनिट झालेले आहेत. हे पहा, मस्त असा हे फुगून वरती आलेलं आहे. तर हे आता आपण थंड होऊ देऊयात नाश्ता आणि नंतर कापून घेऊयात. तर इथे पाहू शकता थोड्या वेळाने हे ताट थंड झालेलं आहे. आता आपण कापून घेऊयात. तर अगोदर साईडच्या कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या चाकूने आणि शक्यतो थंड झाल्यावरच कापून घ्या. थंड करायच्या वेळेस याच्यावरती एखादं झाकण किंवा रुमाल झाकून ठेवायचा, म्हणजे वरची साईड याची ड्राय होत नाही. तर चाकूने याच्या सर्व कडा आपण मोकळ्या करून घेतलेत. आता आपण कापून घेऊयात. तुम्हाला जशा आकारामध्ये कापून घ्यायचं आहे तसं तुम्ही कापू शकतात. मी इथे चौकोनी आकारामध्ये हे कापून घेते. तर सर्वात अगोदर आपण सरळ असं कापून घेऊयात आणि नंतर आडवं कापून घेऊयात. तर चौकोनी आकारामध्ये कापा किंवा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा कापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण याचे मीडियम आकाराचे पीस करून घेतलेले आहेत. आता आपण आडवंसुद्धा कापून घेणार आहोत. तर सर्व इथे हा नाश्ता आपण कापून घेतलेला आहे. तुम्हाला कापताना समजत असेल किती हा नाश्ता भारी बनलेला आहे. एकदम भन्नाट याला जाळी पडली आणि मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तर इथे पाहू शकतात किती भारी याला जाळी पडलेली आहे. एकदम सॉफ्ट असा हा नाश्ता तयार होतो अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये. तर असंच खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम लागतं, कारण आपण याच्यामध्ये ठेचा टाकलेला आहे, म्हणजे मिरच्या कुटून टाकलेल्या आहेत, कोथिंबीर आहे, यामुळे अप्रतिम टेस्ट लागते. तर हा थोडक्यात ढोकळ्यासारखाच प्रकार आहे, पण आपण हा बेसनपासून बनवलेला नाही आहे, रव्यापासून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तुम्हाला मी ते एक तोडून दाखवते. हे पहा किती सॉफ्ट मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा नाश्ता आपला बनवून तयार आहे.
तर जाळीच एवढी भारी पडली आहे ना, दिसायला जेवढा हा नाश्ता भन्नाट दिसतोय, खायला तेवढाच टेस्टी एकदम लागतो. तर नक्की एकदा करून पहा. तर सर्व ह्याचे पीस आपण वेगळे करून घेऊयात. आणखीन याची टेस्ट वाढण्यासाठी आपण याला एक तडका देणार आहोत. तर सर्व इथे मी याचे पीस मोकळे करून घेतलेत. तर छोट्या टोपामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये मोहरी जिरे तडतडू द्यायचे. नंतर थोडासा कढीपत्ता आणि 2 लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या आहेत. 1 चमचा तीळ टाकायचे आणि हा गरम गरम तडका या नाश्त्यावरती टाकून घ्यायचा. अप्रतिम असा स्वाद येतो. तर मस्त तडका बसलेला आहे. तुम्ही असा प्लेन खाऊ शकतात किंवा असा तडका देऊनसुद्धा हा नाश्ता खाऊ शकतात. तर एखाद्या वेळेस उठायला उशीर झाला, चपाती भाजी बनवायला टाईम नसेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटांमध्ये असा हा झटपट नाश्ता बनवून देऊ शकतात मुलांच्या टिफिनमध्ये. सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा हिरवी चटणी बनवून देऊ शकतात किंवा असंच दिलं तरीसुद्धा मुलं आवडीने खातील. तर आता आपण हा गरम गरम तडका याच्यावरती टाकून घेऊयात आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. झटपट आपला इथे एक वाटी रव्यापासून सर्वांसाठी नाश्ता तयार होतो. तर आहे की नाही एकदम मस्त आणि सोपी रेसिपी. अधेमध्ये केव्हाही मुलांना भूक लागते त्यावेळेस तुम्ही हा नाश्ता बनवून देऊ शकतात. बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा घरातच तुम्ही टेस्टी यम्मी असे वेगवेगळे पदार्थ बनवून देऊ शकतात. तर माझा आवाज चेंज झाला आहे बरं का, त्यामुळे असा वेगळा येतोय, त्याबद्दल सॉरी सर्वांना. तर झटपट आपला इथे 15 मिनिटांमध्ये नाश्ता तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि रोज रोज नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहू शकतात. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकता आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. तर चला आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.